जनतेचा न्याय देवतेवरील विश्वास ढसळणार नाही असे काम न्यायाधीशांनी करावे, न्यायमूर्ती रवींद्र घुगे. गंगापूर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय तसेच दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तराचे उद्घाटन सोहळा बघण्या अगोदर आपण सूर्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. गंगापूर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय तसेच दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तराचे उद्घाटन न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या हस्ते करण्यात आले. जनतेचा न्याय देवतेवरील विश्वास ढसळणार नाही असे काम न्यायाधीशांनी करावे, असे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांनी केले. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संजय देशमुख, न्यायमूर्ती खोब्रागडे, औरंगाबाद जिल्हा व सत्र न्यायालयाच्या प्रमुख न्यायाधीश विभा इंगळे, गंगापूर जिल्हा व सत्र न्यायालयाचे नवनियुक्त न्यायाधीश सुभाष कऱ्हाळे, दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तराचे न्यायाधीश चंदन काशीद यांच्यासह प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलन करून करण्यात आले. गंगापूर वकील संघाचे अध्यक्ष किशोर कऱ्हाळे यांनी प्रास्ताविक भाषणात सांगितले की, गेल्या 15 वर्षापासून आम्ही गंगापूर येथे जिल्हा न्यायालयाची मागणी करत होतो. खूप प्रयत्नानंतर आज ती मागणी पूर्ण झाली आहे. याचा सर्व पक्षकारांना फायदा होणार आहे. यामुळे वेळेचे व पैशाची बचत होईल. जिल्हा न्यायालय सुरू करण्यासाठी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मदत केली त्यांचे ॲडव्होकेट कऱ्हाळे यांनी आभार मानले. प्रसंगी न्यायमूर्ती संजय देशमुख, न्यायाधीश विभा इंगळे यांची समानोचित भाषणे झाली. यावेळी आमदार प्रशांत बंब, उपविभागीय अधिकारी अरुण जऱ्हाड, तहसीलदार नवनाथ वगवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांच्यासह न्यायाधीश, विधिज्ञ, बांधकाम विभागाचे अधिकारी, वकील व पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगापूर जिल्हा व सत्र न्यायालयाचे नवनियुक्त न्यायाधीश सुभाष कऱ्हाळे यांनी आभार मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. सूर्यवार्ता न्यूजसाठी संघर्ष सातपुते, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.
मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या लढ्यानंतर एवढा मोठा लढा इथेच घडला की काय? त्यांनी ज्या पद्धतीने त्यांचं ते वर्णन केलं आणि विस्तृतपणे त्याची जी त्यांनी मांडणी केली आणि त्यांचे गुरु महेश देशमुख यांच्या सल्ल्याने ते जे काय बोलले, तर मला असं क्षणभर वाटलं की तो 46, 47, 48ला लढा आणि त्यानंतरचा हाच 22, 23, 24चा लढा, मध्ये काहीच घडलं नाही महाराष्ट्रात. पण असो, त्यांच्या नशिबी होतं की त्यांच्या अध्यक्षतेखाली या बिल्डिंगचे उद्घाटन होणार आहे. त्यांना मी थोडंसं दुरुस्त करू इच्छितो. ते म्हणाले, आम्हाला वाटलं की काय होईल, कसं होईल, कधी होईल. मग मला बारच्या लोकांनी सांगितलं की जोपर्यंत हे बिल्डिंग होणार नाही तोपर्यंत तुम्हीच अध्यक्ष राहणार. पण खरं ते असं घडलं की त्यांनी खोब्रागडे साहेबांना शब्द दिला की जोपर्यंत तुम्ही हायकोर्ट जज होणार नाही तोपर्यंत आम्ही उद्घाटन करणार नाही.
कारण माझ्याकडे इतक्या वेळेला अध्यक्ष येऊन भेटले, बोलले, माझ्याशी चर्चा केली. उशीर झाल्याबद्दल माफी मागतो. फुलंब्रीच्या मेगा लीगल कॅम्पमध्ये आम्ही गेलो होतो आणि तिकडचा जो अभूतपूर्व प्रतिसाद पाहिला, असंख्य स्टॉल्स होते. सर्वांचीच इच्छा होती की प्रत्येक स्टॉलला एक व्हिजिट करावी. गोरगरीब सामान्य जनता आली होती. वेगळ्या ढंगाचा आणि वेगळ्या रंगाचा तो कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला त्यांच्यासमोर उभं राहून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठीच मी मुंबईहून आलो होतो. मला वाटलं की आपण त्यांच्यावर जास्ती वेळ द्यावा आणि एक प्रकारे त्यांना थोडंसं आधार वाटावं असं त्यांच्यासोबत प्रत्येक स्टॉलमध्ये फिरून पाहावं. त्यामुळे थोडासा वेळ झाला, पण आम्ही त्याचे प्रायश्चित्त पण केलेले आहे. आम्ही अजून जेवलेलो नाही आहोत, ते आमचं प्रायश्चित्त आहे आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही जेवून घेऊ. मंचावरील माझे कनिष्ठ बंधू श्री एन शिवराजजी खोब्रागडे न्यायमूर्ती, न्यायमूर्ती संजय देशमुख, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती विभाताई इंगळे, जिल्हा न्यायाधीश गंगापूर श्री सुभाष केरबा कऱ्हाळे, जे आज या न्यायालयामध्ये नवीन काम सुरू करणार आहेत. Bar Council of Maharashtra and गोवाचे चौथ्यांदा निवडून आलेले आणि माजी अध्यक्ष ॲडव्होकेट श्री वसंतरावजी साळुंके, अध्यक्ष तालुका वकील संघ श्री किशोर कऱ्हाळे, आमच्या ज्युडिशियल फॅमिलीमधले डिस्ट्रिक्ट ज्युडिशरीतले सर्व भगिनी आणि बंधू, Shri Prashant Bamb, Honourable Member of the Legislative Assembly, ज्यांच्या बाबतीत मला अध्यक्षांनी आणि इकडच्या वकील संघाने सांगितलं की ते खूप चांगलं काम करतायत आणि त्याचाच जनतेकडून त्यांना आशीर्वाद मिळत गेलेला आहे. या जागेसाठी आपण प्रयत्न केला, आपले अभिनंदन. Senior advocate Shri Vijay Sapkal, senior advocate Shri Nandkumarji Khand. आपण काहीतरी पुण्य कुठेतरी केलेलं आहे. आपल्या आईवडिलांनी आपल्याला आशीर्वाद दिलेले आहेत. आपल्याबरोबर वकिली व्यवसायामध्ये काम करणाऱ्या वकील भगिनी आणि बंधूंनी आपल्याला त्यांच्या शुभेच्छा दिल्या, म्हणून आपण न्यायाधीश होऊ शकलो. असे पण काही वकील बांधव आहेत जे बाय चॉईस जजशिप होणं नाकारतात. पण एकदा तुम्ही जर होकार दिला आणि न्यायाधीश झालात, काम असं करा की you will build memories for yourself.
उद्या निवृत्त झाल्यानंतर जेव्हा इन रेट्रॉस्पेक्ट तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला वाटलं पाहिजे मी संध्याकाळी 7पर्यंत काम करायचो, माझं डिस्पोजल इतकं होतं, मी एवढे न्यायनिवाडे केले आणि स्वतःसाठी आयुष्यामध्ये निवृत्त झाल्यानंतर आठवणी म्हणून ह्या आठवणी निर्माण केल्या. आणि म्हणून न्यायदानाचं काम अशा पद्धतीने करा की जे लोक न्यायालयाला न्याय मंदिर म्हणतात आणि टॅसिटली न्यायदान करणाऱ्या न्यायाधीशाला न्यायदेवता म्हणतात, काम असं करा की त्या न्यायदेवतेमधला त्यांचा विश्वास जरासुद्धा डळमळला नाही पाहिजे. एवढं ध्यानात ठेवून काम करा आणि स्वतःसाठी आयुष्यामध्ये इतक्या चांगल्या मेमरीज क्रिएट करा की तुम्ही निवृत्त झाल्यानंतर स्वतःच्या कामकाजाचा विचार कराल आणि आढावा घ्याल तर तुम्हाला तुमचा अभिमान वाटेल, तुमचा हात असा वरती जाईल आणि मागे फिरून तो तुमच्या पाठीवरून तुमचा स्वतःचा हात फिरवला जाईल. मला याची खात्री आहे, माणूस ज्या वेळेला स्वतःला आरशामध्ये पाहतो आणि त्याला पटतं की आपण चांगलं काम केलं, त्यावेळेला त्या माणसामध्ये एवढी शक्ती निर्माण होते की तो स्वतःची पाठ थोपटवू शकतो. अन्यथा काही लोकांना आरशामध्ये आपला चेहरा पाहता येत नाही. ही परिस्थिती न्यायदान करणाऱ्या एकाही भगिनी आणि बंधूच्या नशिबी येऊ नये अशी मी प्रार्थना करतो. नवीन न्यायालय झालेलं आहे, त्या न्यायालयाला माझ्या हार्दिक शुभेच्छा. जे जे लोक या कार्यक्रमाला आमच्यामुळे उशीर झाला म्हणून जेवलेले नाहीत त्यांना माझ्याकडून विनंती, कुठलाही संकोच बाळगू नका, माझ्यासोबत आत्ता चला, आपण सर्व एकत्र जेवायला बसू. आणि जरी प्रशांत बमजी जेवलेले नाहीत असं दिसतंय, कारण त्यांची शरीरयष्टी अशी आहे जी त्यांनी मेंटेन केली आहे.
गंगापूरचं जी काही ओळख होती ती फक्त MLJच्या केसलॉमधून गंगापूरची ओळख मला झाली होती. पण या जिल्ह्यात कधी आपण येऊ आणि काम करू असा कधी मी पण विचार केला नव्हता. आज आपल्याला इथे नवीन वास्तूचं उद्घाटन करताना खरोखरच मनापासून आनंद होतोय. मान्यवर, इथे जशी घरं झालीत तशीच आपली 93 वर्षाची इमारत कंबर कसून उभी राहिली आणि आपलं हे न्यायालय होत आहे. या न्यायालयात क्रिमिनलच्या 1946 आणि सिव्हिलच्या 1727 केसेस आहेत जिल्हा न्यायालयात आणि सिनियर डिव्हिजन केसेस 1702 आहेत. हे एकूणच 93 वर्षाचा वैभव घेतलेली ही न्यायालयाची इमारत, या इमारतीचं वैभव आपण उत्तमोत्तम काम करून आणि उत्तमोत्तम न्यायाधीशांनी उत्तमोत्तम निर्णय देऊन अधिक वाढवावा अशी अपेक्षा करते.
93 वर्षाची ही बिल्डिंग जरी असेल तरी तिने जे वैभव आपल्यासोबत आजपर्यंत आणलेलं आहे, जितके न्यायाधीश मंडळी पाहिले, जितके वकील मंडळी पाहिलेले आहेत आणि जे वैभव आपल्यासोबत लागलेलं आहे, ठेवलेलं आहे, याला उत्तरोत्तर प्रगतीच हो अशी मी इच्छा व्यक्त करते आणि दोन शब्द संपवते.